बातमी नवी मुंबईतून. टोरेस कंपनीकडून कोट्यावधीचा गंडा घालण्यात आला होता. आर्थिक गुंतवणुकीच्या नावाखाली फसवेगिरी करण्यात आली. अनेकांच्या स्वप्नावरती पाणी फिरलंय. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये आर्थिक गुंतवणुकीच्या नावाखाली टोरेस नावाच्या कंपनीने नागरिकांना कोटींचा गंडा घालून दुकानांना टाळं लावून पळ काढलाय. ज्या नागरिकांची फसवणूक झाली आहे त्यांच्या सोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहूयात.
देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये टोरेस नावाच्या कंपनीने नागरिकांची दिशाभूल करून पळ काढला आहे. नेमका काय प्रकार आपल्यासोबत बोलण्यासाठी, ज्या नागरिकांची दिशाभूल झाली आहे आपल्यासोबत बोलण्यासाठी, नेमका काय सांगाल आपण या टोरेस नावाच्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली, कशा प्रकारची गुंतवणूक केली?
ते वा हप्त्याला अकरा टक्के व्याज म्हणून लोकांना पैसे वाटप केले करत होते आणि माझ्या मित्रांनी पण एक लाख रुपये टाकले होते आणि अनेक मित्रांनी दहा लाख रुपये टाकले होते. तर ते पैसे अ, त्यांचे दोन तीन हप्ते त्यांना मिळाले आणि मी तर दोन दिवसापूर्वीच टाकले होते पैसे आणि सोमवारी त्याच्या सेटर डाऊन झाला, ते बंद झाला आणि ते पळाले.
नेमकं गेले कित्येक महिन्यापासून आपण पैसे भरतात आणि आपल्याला व्याज सुद्धा देणार होतात, अ, पैशाला डबल पैसा देणार होता असं सुद्धा समजलं जाते. काय सांगाल?
ते बावन्न हप्ता बोलत होते की तुम्हाला बावन्न हप्ता वार्षिकमध्ये अ, हप्त्यामध्ये तुम्ही दहा हजार भरले की त्याच्यावर तुम्हाला अकरा टक्के म्हणजे अकराशे रुपये असा भेटेल.
आपल्याला आतापर्यंत किती हप्ते आले होते?
मला तर अजून एकही हप्ता भेटला नाही, कारण की मी आता दोन दिवस पूर्वी पैसे टाकले होते.
हे होते दिशाभूल झालेल्यांची फसवणूक करून जे टोरेस कंपनी आहे त्यांनी पळ काढलेलं. मात्र आता नेमके पैसे मिळणार की नाही, आता ही शंका यांच्या मनात उपस्थित झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.